सेलू शहरातील एका 18 वर्षीय तरुणीस आपल्या मोबाईलवरून शरीराचा नको ते भाग दाखवत लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करणाऱ्या 22 वर्षीय तरुणावर सोमवार 9 डिसेंबर रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. शहरातील एका नगरात राहत असलेल्या एका 18 वर्षीय तरुणी आपल्या मोबाईलवरून 27 नोव्हेंबर, 3 डिसेंबर आणि 7 डिसेंबर रोजी वेगवेगळ्या वेळेला फिर्यादी आणि साक्षीदार यांच्या मोबाईलवर आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करून आरोपीने त्याच्या शरीराचा नको ते भाग दाखवून मनाला लज्जा वाटेल असे कृत्य केल्याप्रकरणी 18 वर्षीय तरुणीने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 605/2024, कलम 75/3 भारतीय न्याय संहिता अन्वये आरोपी नागेश राजू स्वामी, वय 22 वर्ष, राहणार कर्जत, जिल्हा रायगड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत. दरम्यान या घटनाक्रमानंतर अश्लील व्हिडिओ दाखविणाऱ्या या तरुणास मारहाण करण्यात आली असून 8 डिसेंबरपासून त्याच्यावर सेलू उपजिल्हा रुग्णालयात उपचार चालू आहेत. या तरुणाला नेमके कोणी मारहाण केली, त्यास सेलू उपजिल्हा रुग्णालयात कोणी दाखल केले व कर्जत येथून तो आला की त्याला आणण्यात आले, या सर्व प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तरित आहेत.